कोंबड्यांमधील ५ सामान्य रोग. 1. मारेकचा आजार. प्रकार: व्हायरल लक्षणे, अर्धांगवायू, वजन कमी होणे, ट्यूमर, दृष्टी समस्या. प्रतिबंध आणि उपचार. या कोंबडीच्या आजारावर कोणताही इलाज नाही, परंतु उबवणीदरम्यान लसीकरण करणे अत्यंत प्रभावी आहे. नवीन पक्ष्यांना आणण्यापूर्वी कोंबडीच्या कोंबड्यांमधून नेहमी पिसांचा कोंडा स्वच्छ करा, कारण हा विषाणू पंखांच्या कोशांमधून पसरतो. टीप: मारेक रोग हा कोंबडीच्या सर्वात भयानक आजारांपैकी एक आहे, कारण तो अत्यंत संसर्गजन्य आणि अनेकदा प्राणघातक असतो. दुसरे विषाणूजन्य न्यूकॅसल रोग, VND. प्रकार: व्हायरल लक्षणे, श्वसनाचा त्रास, हिरवट जुलाब, मान वळणे, अर्धांगवायू, अंडी उत्पादनात घट. प्रतिबंध आणि उपचार. लसीकरण आणि कडक जैवसुरक्षा. संक्रमित कळपांशी संपर्क टाळा आणि उपकरणे नियमितपणे निर्जंतुक करा. 3. एव्हियन इन्फ्लुएन्झा, बर्ड फ्लू. प्रकार: व्हायरल लक्षणे, डोके सुजणे, निळसर कंगवा, श्वसनाचा त्रास, अतिसार, अचानक मृत्यू, अंडी उत्पादनात घट. प्रतिबंध आणि उपचार. कोणताही इलाज नाही. जैवसुरक्षेवर लक्ष केंद्रित करा. कोंबड्यांना जंगली पक्षी आणि पाणपक्ष्यांपासून दूर ठेवा. कपडे आणि उपकरणे निर्जंतुक करा. नवीन पक्ष्यांना 30 दिवसांसाठी क्वारंटाईन करा. 4. मायकोप्लाझ्मा. प्रकार: जीवाणूजन्य लक्षणे, खोकला, शिंका येणे, नाकातून स्त्राव येणे, सायनस सुजणे, अंडी उत्पादन कमी होणे. प्रतिबंध आणि उपचार. कायमस्वरूपी उपचार नाही. प्रतिजैविके लक्षणे नियंत्रित करू शकतात, परंतु जीवाणू नष्ट करणार नाहीत. प्रजनन स्टॉकची चाचणी करा. संक्रमित पक्षी मारून टाका आणि जैवसुरक्षा राखा. 5. पौष्टिक कमतरता. प्रकार: आहारातील लक्षणे, वाढ मंदावणे, पाय कमकुवत होणे, मऊ कवच असलेली अंडी, पिसे गळणे. माझ्या कोंबडीची पिसे गळण्याचे कारण बहुतेकदा खराब पोषणाशी जोडले जाऊ शकते. प्रतिबंध आणि उपचार. वय आणि उत्पादन अवस्थेनुसार योग्य असलेला संपूर्ण पोल्ट्री खाद्य द्या. जास्त प्रमाणात पोल्ट्री खाऊ घालणे टाळा.